मला लव्ह लेटर दे ना.
कोण आहे ती?
माझा बच्चा, माझ्या दिलाची राणी. ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या. आम्ही हवा करत नाही, आमच्या नावानेच हवा होती. माझ्या मित्राचं नाव आहे किशा, त्याच्या तोंडात गेले ना गोळी का टपटप मिशा. काय मोसम, काय झाली, काय डोंगर, पण तुमचा भाऊ लय हाय सिंगल. तेव्हा एकतली पोलकी पटू दे, एकतली कटू दे, नाही तर एका बुक्कीत टपाटप फोटो दे. आपलं पॅटर्नच बाली, आपली वेगळी चादा हाय का नाही बालांनो? लय बेकार, लय बेकार.
कोण आहे हा छपरी, याला ॲक्टिंग तरी येते का, दिसायला हा हिरो दिसतो का, कोणी केला याला हिरो, असे वेगवेगळे प्रश्न सूरज चव्हाणचा चित्रपट जेव्हा रिलीज झाला किंवा रिलीज होणार होता त्यावर अनेकांनी असे प्रश्न उपस्थित केले होते आणि त्याच्यावर टीका देखील केली होती. पण मात्र सूरज चव्हाणसाठी टीका करणं किंवा त्याच्यावर बोलणं हे त्याच्यासाठी काही नवीन नाही, कारण की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा सूरज चव्हाण हा टिकटॉकवर व्हिडिओ बनवत होता आणि त्याचे व्हिडिओ पाहून काही जणांना मोठ्या प्रमाणात आनंद होत होता आणि त्याचे व्हिडिओ अनेक जण लाईकसुद्धा करत होते. पण मात्र तो ज्या पद्धतीची ॲक्टिंग करतोय, ज्या पद्धतीनं डान्स करतोय ते पाहून अनेकांना हसू येत होतं, तर काही जण त्याचा मजाकसुद्धा उडवत होते आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या कमेंटसुद्धा करत होते. पण मात्र जे लोक कमेंट करत होते, नाव ठेवत होते, त्यांच्यामुळं सूरज चव्हाण त्यावेळी टिकटॉकवर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला आणि टिकटॉक स्टारसुद्धा झाला. म्हणजे त्याला लोकांनी जेवढे नावं ठेवली तेवढे नावं ठेवल्यामुळं तो तेवढा मोठा झाला. नंतर टिकटॉक बंद पडल्यानंतर तो इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर आला, त्या ठिकाणी सुद्धा तो रील स्टार झाला आणि त्याला बिग बॉसमध्ये संधी मिळाली. आता अशा येड्याला बिग बॉसमध्ये घेतलंय, बिग बॉसवर ही वेळ आली का, असे सुद्धा प्रश्न अनेकांनी उभा केले. पण मात्र जेव्हा तो बिग बॉसच्या घरामध्ये पोहोचला, त्याचा स्वभाव काय आहे, तो कशा पद्धतीनं वागतो, मोठ्या माणसांचा महिलांचा कशा पद्धतीनं आदर राखतो, देवाला किती मानतो, ह्या त्याच्या आतमधल्या गोष्टी जेव्हा समोर आल्या तेव्हा लोकांना त्याचा स्वभाव आवडू लागला. म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाणला महाराष्ट्रातल्या जनतेनं मोठा प्रतिसाद दिला आणि त्या बिग बॉसमध्ये असणारे जे इतर कलाकार होते, जे दिग्गज अभिनेते होते, त्यांच्यापेक्षा भरघोस मतं सूरज चव्हाणला दिले आणि सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीचा 5व्या सीझनचं विजेता केलं. विजेता केल्यानंतर केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणसाठी झाकपूक झुपूक चित्रपटाची ऑफर दिली आणि त्या चित्रपटामध्ये सूरज चव्हाण हिरो झाला. आता असा कुठं हिरो असतो का, याला ॲक्टिंग येते का आणि याचा पिक्चर कोण पाहणार, हा पिक्चर चालणार का, असे वेगवेगळे प्रश्न पुन्हा एकदा तयार झाले. पण मात्र ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणला बिग बॉसमध्ये प्रतिसाद मिळाला होता त्या पद्धतीचा प्रतिसाद मात्र सिनेमागृहामध्ये जाऊन लोकांनी दाखवला नाही, अशा सुद्धा चर्चा आहेत. कारण की सूरज चव्हाणच्या बिग बॉस चित्रपटानं 2 दिवसामध्ये 48 लाख रुपयाचीच कमाई केली आहे. आता सूरज चव्हाण का हा खूप मोठा स्टार नाही, साधा रील स्टार आहे. एका गरीब घरातून, गरीब कुटुंबातून समोर आलेलं लेकरू आहे आणि ते लेकरू आता प्रसिद्ध झालेलं आहे, म्हणून त्याला काही जण चांगलं म्हणतायत तर काही जण नावटसुद्धा ठेवतात. आता त्याच्या पहिल्याच चित्रपटानं 48 लाख रुपयाची कमाई फक्त 2 दिवसात केली आहे. आठवडाभरामध्ये त्याची कमाई 1 कोटी किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा होऊ शकते असा सुद्धा अंदाज काही जणांनी वर्तवलेला आहे. म्हणजे जेवढी गुंतवणूक आहे तेवढे पैसे वसूल, पुन्हा OTT प्लॅटफॉर्मवर चित्रपट देऊन सगळी काही वसुली होऊ शकते. त्यामुळं सूरज चव्हाणचा प्रतिसाद किंवा त्याचा जो पिक्चर आहे तो चांगल्या पद्धतीनं चालत असल्याचं दिसतंय. पण मात्र प्रत्यक्षात जे लोक थिएटरमध्ये जात आहेत ते सांगत आहेत की थिएटरमध्ये आम्ही फक्त 10 जण होतो, 20 जणच होतो, 15 जण होतो, असे आकडेसुद्धा सांगत आहेत. मग कुठंतरी सूरज चव्हाणच्या चित्रपटाकडं प्रेक्षकांनी पाठ फिरवलेली आहे का? कारण की त्याच्या जीवनामध्ये जे घडलेलं आहे ते त्याचा बायोपिकच या संपूर्ण चित्रपटामध्ये दाखवला गेला आहे असं सुद्धा काही प्रेक्षक सांगत आहेत. पण मात्र जरी सूरज चव्हाणचा पहिला चित्रपट असला तरीसुद्धा त्याच्या चित्रपटांना चांगली कमाई केलेली दिसते. कारण की त्याच धर्तीवर 25 एप्रिलला मराठी चित्रपटसृष्टीमध्ये दुसरा एक मराठी चित्रपट रिलीज झाला होता आणि तो चित्रपट होता देवमाणूस. आता देवमाणूस या चित्रपटामध्ये एक ज्येष्ठ कलाकार होते, ते म्हणजे महेश मांजरेकर. आता महेश मांजरेकर हे एक मोठे कलाकार आहेत, त्यांचा चित्रपटसुद्धा त्याच तारखेला प्रदर्शित झाला, पण मात्र त्यांचा चित्रपट सूरज चव्हाणच्या चित्रपटापेक्षा कमी चालला. एकीकडे सूरज चव्हाणच्या चित्रपटानं पहिल्या दिवसामध्ये 24 लाख रुपयाची कमाई केली, तर महेश मांजरेकर यांच्या चित्रपटानं फक्त 19 लाख रुपयाची कमाई केली होती. दुसऱ्या दिवशी 26 एप्रिलला सुद्धा सूरज चव्हाण चित्रपटानं 24 लाख रुपयाची कमाई केली, तर महेश मांजरेकर यांच्या चित्रपटानं 14 लाख रुपयाची कमाई केली. 2 दिवसात सूरज चव्हाणच्या चित्रपटानं 48 लाख तर महेश मांजरेकर यांच्या देवमाणूस चित्रपटानं 33 लाख रुपये कमवल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि मग तिसऱ्या दिवशी नेमकी किती कमाई झाली, काय झाली, ही घोडदौड अशाच पद्धतीनं चालू राहणार आहे का थांबणार आहे, हे आपला पुढच्या काही दिवसामध्ये समजणारच आहे. पण मात्र कुठंतरी सूरज चव्हाणनं एक सामान्य घरातून येऊन कलाकार होऊन त्याचं जे पहिलं पाऊल आहे ते अगदी चांगल्या पद्धतीनं टाकलंय असं आपलं एकंदरीत वाटतंय. कारण की ज्या पद्धतीनं मोठमोठ्या अभिनेत्यांचे सुद्धा चित्रपट फ्लॉप होत असतात त्या जागेवर सूरज चव्हाण हा काही मोठा अभिनेता नाही, पण मात्र तरीसुद्धा त्याचा चित्रपट ज्या पद्धतीनं चालत आहे त्याचा आपला कौतुकच करावं लागेल. आता या पद्धतीनं सूरज चव्हाणचा जो चित्रपट चालतोय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.